आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्या दुपारी 5 वाजून 10 मिनिटांनी परभणीत दाखल होणार असून ते महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर आयोजित केलेल्या पक्षप्रवेश सोहळ्याला जाहीर सभेला उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री पवार हे नांदेड येथील हेलिकॉप्टरद्वारे परभणीच्या पोलीस ग्राउंड मैदानावर दाखल होणार असून तेथून जिंतूर रस्त्यावरील जामकर यांच्या निवासस्थानी ते सदिच्छा भेट देणार आहेत. तेथून सायंकाळी 6 वाजता जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर आयोजित केलेल्या अक्षय देशमुख यांच्यासह अन्य काही माजी नगरसेवकांच्या पक्षप्रवेश सोहळ्याला ते उपस्थित राहतील. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. तेथून अजित पवार हे अक्षय देशमुख यांच्या निवासस्थानी भेट देऊन ते मोटारीने रात्री नांदेडला रवाना होणार आहेत व तेथून ते विमानानं पुण्याकडं प्रयाण करणार असल्याची माहिती शासकीय सूत्रांकडून देण्यात आली आहे. भंगार वेचणाऱ्या एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत संतप्त नागरिकांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी मागण्यांचं निवेदन अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांना देण्यात आलं. 10 वर्षीय मुलगी भंगार वेचण्यासाठी 24 फेब्रुवारी रोजी इतर 2 मुलींसोबत दुपारी 3 वाजच्या सुमाराला हडको लगत असलेल्या कालवा परिसरात गेल्या होत्या. सायंकाळी दुचाकीवर आलेल्या 2 तरुणांनी 10 वर्षीय अल्पवयीन मुलीला मारहाण करून जबरदस्तीने एका पडक्या घरात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून सर्व स्तरातून या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. याबाबतचं निवेदन आज अपर पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं. यावेळी सचिन देशमुख, के के बारसाखळे, पप्पू वाघमारे, अविनाश मोरे, विश्वनाथ गवारे, नागेश खंदारे, चांदुराम बोराडे, कमलबाई, अनुसया जोगदंड, शिवाजी शेळके आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या मटकर्हाळा ते आनंदवाडी या रस्त्याचं रेंगाळलेलं काम तातडीनं सुरू करावं या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं गुरुवारी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर डफली बजाव आंदोलन करत ठिय्या करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, उद्धव गरुड, अंकुश गिरी, ज्ञानेश्वर सोन्ने, संतोष गरुड, सुरेश पांडुरंग, मुंदाजी सोन्ने, भागवत गरुड, वसंत गरुड, हनुमान गरुड, रामप्रसाद गरुड, प्रकाश गरुड आदींनी सहभाग नोंदवला.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
गेल्या महिन्यापासून परभणी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयाअंतर्गत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहकारी संस्थांच्या विरोधातील तक्रारीच्या अनुषंगानं थातुरमातुर पद्धतीनं चौकशी व मनमानी पद्धतीनं निकाल द्यावयाचे प्रकार सुरू केले असल्याचा आरोप करत याविरोधात गंभीर स्वरूपाचे आक्षेप नोंदवून देखील उच्चपदस्थ अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करत चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येईल, असा इशारा भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिला आहे. पोलीस ठाणे, जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार करून देखील कुणी दखल घेतली नाही. एक दाम्पत्य 24 दिवसापासून याच मागण्यासाठी उपोषण करत आहे, मात्र त्यांना प्रशासन दाद देत नाही. या प्रकरणी दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून चौकशीअंती कठोर शिक्षा करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. महापालिका हद्दीतील मालमत्ताधारकांनी 15 मार्चपर्यंत मालमत्ता कर अदा करावा, अन्यथा मालमत्ता कर थकवलेल्या थकबाकीदारांच्या याद्या महापालिकेद्वारे प्रसिद्ध केल्या जातील, असा इशारा महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक धैर्यशील जाधव यांनी दिला आहे. महापालिकेनं सर्व मालमत्ताधारकांना सन 2024-25 या आर्थिक वर्षापर्यंतचा मालमत्ता कराची मागणीची बिलं वितरित केली. त्यानुसार महापालिकेनं मालमत्ता कराची वसुली करण्यात सुरुवात केली आहे. वसुली लिपिक नागरिकांना प्रत्यक्ष भेटून मालमत्ता कर भरण्यासाठी पाठपुरावा करत आहेत. असं असलं तरी थकबाकीदार कर भरत नसल्यामुळं त्यांची नावं प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक आज संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, नवाब मलिक हे देखील या जाहीर सभेला उपस्थित राहणार आहेत. याबद्दल प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. ही सभा यशस्वी करण्याचं आवाहन प्रताप देशमुख यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना केलं आहे. यावेळी विजय जामकर, अक्षय देशमुख व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी व महिला पदाधिकारी उपस्थित होते. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीनं पाथरी रोड येथील मोरेश्वर स्पिनिंग मिल द्वारा सक्सेस कॉटन इंडस्ट्रीजच्या जिनिंग मालकाला सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा कापूस खरेदीचा व प्रक्रियेचा कोणताही परवाना दिलेला नसून संबंधित जिनिंग प्रेसिंगमध्ये अनधिकृत परस्पर कापूस खरेदी केल्याचं बाजार समितीच्या निदर्शनास आलंय. तसंच संबंधित खरेदीदारानं परस्पर खरेदी केलेल्या कापसाची होणारी रक्कम शेतकऱ्यांना वेळेवर दिली नसल्याच्या तक्रारी अनेक शेतकऱ्यांनी तोंडी स्वरूपात बाजार समिती संचालक मंडळाकडे केलेल्या आहेत. त्या अनुषंगानं सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी पाथरी रोड येथील मोरेश्वर स्पिनिंग मिलद्वारा सक्सेस कॉटन इंडस्ट्रीजच्या जिनिंग मालकाला आपला कापूस विक्री करू नये असं आवाहन बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
देशातील भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार हे सांप्रदायिक फॅसिस्ट सरकार आहे. मोदींचं हे फॅसिस्ट सरकार RSS भाजपच्या धर्मांध, भांडवली व फॅसिस्ट सत्तेला नामोहरम करण्यासाठी सर्व धर्मनिरपेक्ष शक्तींनी एकजूट करण्याचं आवाहन माकपचे केंद्रीय समन्वयक कॉम्रेड प्रकाश करात यांनी केलं. माकपच्या 24व्या राज्यस्तरीय अधिवेशनाची सुरुवात उत्साहात सेलू इथं झाली. ज्येष्ठ comrade Narsayya Adam, comrade Udayan Sharma, comrade Datta Mane आणि नंतर माकपचे समन्वयक कॉम्रेड सचिव मंडळ सदस्य व प्रतिनिधींनी हुतात्म्यांना अभिवादन केलं. 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करावा, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी व सन 2005 नंतर सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, अनुदानाचे वाढीव टप्पे तात्काळ द्यावेत या मागणीसाठी परभणी जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं 27 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30 वाजता जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर शिक्षक सेनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. यावेळी दिगंबर मोरे, गुलाब हरकळ, सुनील काकडे, सायस चिलगर, प्रकाश हरगावकर यांच्यासह शिक्षकांची उपस्थिती होती. जिल्हा काँग्रेस कमिटीकडून शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर 302चा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या घटनेची CBI व उच्च न्यायालयीन चौकशी करावी व विधानसभेच्या अधिवेशनात परभणीच्या घटनेला न्याय द्यावा या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले. यावेळी सुहास पंडित, शेख खाजा, मिनाज कादरी, दिगंबर खरोडे, सत्तार पटेल, सतीश भिसे, विक्रम काळे, अंगद सोगे, कल्याण लोहट, इर्शाद पाशा, सदाशिव राऊत, गौतम आवळे आदींची उपस्थिती होती. All India Tax Federation Western Zone Management Committee मेंबरच्या निवडणुकीत राजकुमार भांबरे हे विजयी झालेले होते. त्यानंतर त्यांची 2024-25साठी सहसचिवपदी निवड झाली होती. या पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर 2025-26साठी पार पडलेल्या निवड प्रक्रियेत पुनश्च भांबरे यांची मराठवाडा विभागातून दुसऱ्यांदा या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. याबद्दल भांबरे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
कचरा ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या वतीनं दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त परभणी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना आयुका पुणे येथे विज्ञानवारी उपक्रमांतर्गत नेण्यात येतं. यावर्षी परभणी येथील आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल येथून 27 फेब्रुवारी रोजी सर्व विद्यार्थी आयुका पुणेकडे रवाना झाले आहेत. 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात येणार आहे. या विज्ञानवारीला शुभेच्छा देण्यासाठी आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल येथून निघण्याच्या अगोदर सकाळच्या सत्रात कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवून या वारीला शुभेच्छा देण्यात आल्या. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमतनगर येथील अभिनव राम मंदिरात 26 फेब्रुवारी रोजी आयोजित कार्यक्रमामध्ये परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश राजेश्वरराव कुरुंदकर यांना पूर्णवाद भूषण पुरस्कार गणेश पारनेरकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांच्या प्रेरणेनं तसंच कमलाकरराव देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी हा पुरस्कार देण्यात जातो. यासाठी आनंद मुठाळ, भागवत खोडके पाटील, अनिल मोरे, दत्ता मांदळे, नंदू डाकोरे, बँकेचे अधिकारी, कर्मचारी व पूर्णवादी शिष्यगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाथरी पंचायत समिती अंतर्गत झरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेले 7 विहिरीचं वर्क ऑर्डर मिळण्यासाठी एका विहिरीचे 5,000 रुपयाप्रमाणे 35,000 रुपयाची मागणी गटविकास अधिकारी ईश्वर बाळू पवार तसंच कंत्राटी ग्रामविकास विभागाचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी गोवर्धन बडे यांनी मागणी केली. 27 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार आल्यानंतर ईश्वर पवार यांनी तक्रारदार यांच्याकडे त्यांनी दाखल केलेल्या 7 विहिरीच्या वर्क ऑर्डरकरिता एका विहिरीचे 5,000 रुपयाप्रमाणे 35,000 रुपयाची मागणी पंचासमक्ष करून लाच स्वीकारण्यास सहमती दर्शवली. त्यानंतर तक्रारदार हे लाचेची रक्कम देण्यासाठी पंचायत समिती पाथरी इथं गेले असता गोवर्धन बडे यांनी तक्रारदार यांना सांगितलं की बीडीओ साहेबांनी पैसे मला द्यायला सांगितलं आहे. त्यावरून आरोपी गोवर्धन बडे यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडून 35,000 रुपये लाचेची रक्कम घेऊन ईश्वर पवार यांच्या सांगण्यावरून स्वतः स्वीकारली. त्यांना लाचेच्या रकमेसह पकडण्यात आले. त्याच्या अंगझडतीमध्ये 35,000 रुपयाच्या व्यतिरिक्त 8,000 रुपये रोख व ईश्वर पवार यांच्याकडे 6,000 रुपये रोख मिळून आले असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.